नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रामेश्वर काळे RK digital स्वाध्याय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची मोठी नोकरी भरतीची अपडेट घेऊन आलेलो आहे. नोकरी भरतीची अपडेट मित्रांनो आहे RRB APL भरती 2025, भारतीय रेल्वेत असिस्टंट लोको पायलट पदाच्या 9900 जागासाठी भरती आहे मित्रांनो. टोटल जागा आहेत मित्रांनो 9900. पदाचे नाव आहे, पद क्रमांक 1 आहे मित्रांनो. पदाचे नाव आहे असिस्टंट लोको पायलट. पदसंख्या आहे मित्रांनो 9900. शैक्षणिक पात्रता अजून आलेली नाही मित्रांनो. शैक्षणिक पात्रता लवकरच आपल्याला अवेलेबल होईल, तेव्हा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवेन. वयाची अट आहे मित्रांनो, असिस्टंट लोको पायलट या पदासाठी वयाची अट आहे तुम्हाला 1 जुलै 2025 रोजी 18 ते 30 वर्षे वयाची अट आहे मित्रांनो. SC ST 5 वर्षे सूट, तर OBC 3 वर्षे सूट, वयानुसार, कॅटेगरीनुसार. नोकरी ठिकाण आहे मित्रांनो, नोकरी ठिकाण आहे संपूर्ण भारत. संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला नोकरी कुठेही जॉब लागू शकतो मित्रांनो. तुमचं जर सिलेक्शन झालं तर संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला कुठेही टाकू शकतात रेल्वे शाखेमध्ये. फी आहे मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करणे फी आहे तुम्हाला जनरल, OBC आणि EWSसाठी फी आहे 500 रुपये फक्त मित्रांनो. आणि SC, ST, SMS, EXSMS, transgender, EBC, महिला इत्यादीसाठी फी आहे मित्रांनो फक्त फक्त 250 रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो 9 मे 2025. 9 मे 2025च्या अगोदर तुम्ही ऑनलाईन अर्ज करून घेऊ शकता. ही अत्यंत महत्त्वाची जागा आहे मित्रांनो. खूप दिवसानंतर RRB ALP भरती 2025, भारतीय रेल्वेत असिस्टंट लोको पायलट पदाच्या 9900 जागांसाठी भरती निघालेली आहे मित्रांनो. जागाही खूप मोठ्या आहेत मित्रांनो, 9900, आणि पदही भारी आहे मित्रांनो, असिस्टंट लोको पायलट. यावर्षी तुम्हाला वयामध्ये अर्ज करण्याची सूट वयानुसार मिळत जाईल मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद. आणखी असे जॉबसाठी नवीन नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.